नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे वैदिक ऋषींचा वैज्ञानिक वारसा या मालिकेत. आज आपण बोलणार आहोत अशा ऋषींबद्दल ज्यांनी आरोग्याला फक्त औषधाचा विषय न मानता संपूर्ण जीवन पद्धतीचं विज्ञान म्हणून मांडलं. ते म्हणजे अत्रेय पुनर्वसु ऋषी. पुनर्वसु हे आत्रेय ऋषींच्या परंपरेतले होते. त्यांना अत्रेय किंवा कृष्णात्रेय असंही म्हणून ओळखलं जातं. ते आयुर्वेदाचे पहिले गुरु मानले जातात. पुनर्वसु ऋषी संवादातून शिकवायचे. रुग्णांची लक्षणे समोर ठेवून ते विद्यार्थ्यांना विचारायचे, यामागचं काय कारण असू शकतं, उपचार कसा करावा, असं चर्चा करून शिकवणं ही त्यांची खासियत. आज आपण केस स्टडी किंवा क्लिनिकल रिसर्च म्हणतो त्याची सुरुवात त्यांनीच केली. त्यांचा एक विचार खूप महत्त्वाचा आहे. आरोग्य म्हणजे फक्त आजार नसणं नाही, तर शरीर, मन, आत्मा यात समतोल असणं हे खरं स्वास्थ्य. आज जगभरात ज्याला होलिस्टिक मेडिसिन बोललं जातं तसं त्यांच्या शिष्यांनी आयुर्वेद पुढे नेला. अग्निवेश, ज्यांनी अग्निवेश तंत्र लिहिलं त्यावरून पुढे चरक संहिता तयार झाली. भेला, त्यांनी भेल संहिता रचली. तसेच जटुकर्ण, पराशर, हरित, क्षारपाणी यांनी आपापल्या परंपरा निर्माण केल्या. यामुळे आयुर्वेद एका ऋषीपुरता न राहता संपूर्ण वैद्यकीय परंपरेत पसरलं. पुनर्वसु ऋषी नेहमी सांगायचे, रोग झाल्यावर औषध घेण्यापेक्षा रोग होऊच नये याकडे लक्ष द्या. म्हणूनच त्यांनी काही तत्वे सांगितली, जसे योग्य आहार, पचायला हलका, ऋतूनुसार बदललेला, दिनचर्या, झोपेच्या आणि उठण्याची शिस्त, व्यायाम, स्वच्छता, ऋतुचर्या, हवामानानुसार शरीराची तयारी, औषधी वनस्पतीचा वापर शरीराचा समतोल राखण्यासाठी. आज आपण प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन म्हणतो त्याचा पाया त्यांच्या शिकवणुकीत दिसतो. आपल्याला आजची शिकवण त्यांची काय आहे? फक्त औषधावर अवलंबून न राहता जीवनशैली योग्य ठेवा. निरीक्षण, प्रश्न विचारणं आणि तर्क करणं हीच खरी शास्त्रीय पद्धत आहे. आणि हो, शरीर, मन आणि आत्मा या तिघांचा समतोल साधला की आरोग्य आपोआप टिकून राहतं. म्हणून लक्षात ठेवा, वैदिक ऋषींचा वारसा हा केवळ अध्यात्म नव्हे तर दैनिक जीवनासाठी शास्त्रीय मार्गदर्शन आहे.